नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आजपर्यंत आपण बऱ्याच रेसिपीज बघितल्या, पण बऱ्याचदा कळत नाही की उरलेल्या अन्नाचं करायचं काय. तसं तर आपण भात उरला, चपाती उरली तर त्याला फोडणी देऊन फोडणीची पोळी किंवा भात करू शकतो, चपातीचा लाडू करू शकतो. पण बऱ्याचदा तेच ते नको वाटतं किंवा समजा भाजी उरली, डाळ उरली तर त्याचं काय करायचं हे आपल्याला सुचत नाही, कारण गरम करून खायला घरातले सुद्धा नाकं मुरडतात. तसं तर आपल्याला लहानपणापासून शिकवलं की अन्न वाया घालवायचं नाही, ही आपली शिकवण आहे, त्यामुळे अन्न कचऱ्यात सुद्धा टाकून देऊ शकत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उरलेल्या अन्नाचं करायचं काय. म्हणजे हे दोन ऑप्शन्स तर आपल्याकडे असतातच, पण अजून काय करू शकतो हे बघणार आहोत. सुरुवात करूयात. तर पहिला पर्याय, समजा आपल्याकडे जर जास्त चपाती उरली, पाहुणे आलेत किंवा कुणी जेवलंच नाही, चुकून जास्त झालं तर काय करायचं? तर फोडणीची पोळी करू शकतो, पण या व्यतिरिक्त काय करता येईल? तर या चपात्या एका ताटात पसरायच्या, फक्त खूप पॅक ठेवू नका नाहीतर त्याला तार येईल. ताटामध्ये पसरायच्या, त्याच्यावर जाळीचं झाकण ठेवा किंवा पातळ कपडा झाका आणि याला 2 दिवस सुकवा, मध्ये मध्ये अलटपलटत राहा. आणि त्यानंतर चांगल्या सुकल्या चपात्या की त्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक करायचं. एकदम बारीक म्हणजे आपले ब्रेड क्रम्स कसे असतात तसं बारीक करायचं. त्या चुऱ्याला तासभर उन्हामध्ये ठेवायचं, ते चांगलं सुकलं की डब्यामध्ये भरायचं आणि तो डबा फ्रीजमध्ये ठेवायचा. हे जे काही पोळीचा चुरा आहे ना सुकलेला, तो आपण ॲज अ ब्रेड क्रम्स म्हणून वापरू शकतो. एकतर पौष्टिक पण आहे कारण मैद्याचा नाही आहे, ब्रेड क्रम्स हे ब्रेडपासून म्हणजे मैद्यापासून केलेले असतात. आता हे चपातीचं झालं. ब्रेड जरी शिल्लक राहिला ना तरीसुद्धा ब्रेडचे काठ कापायचे, तव्यावर त्याला चांगलं कडक होईपर्यंत गरम करायचं, मिक्सरमध्ये फिरवायचं, तो चुरा असा एक तासभर उन्हामध्ये वाळवायचा, तो ॲज अ ब्रेड क्रम्स म्हणून सुद्धा वापरता येतो. आता दुसरा पर्याय, आपल्या घरामध्ये जर भाजी शिल्लक राहिली तर काय करायचं? समजा दोन दोन भाज्या शिल्लक आहेत, सुकी भाजी असेल, रस्सा भाजी असेल, कुठलीही भाजी शिल्लक राहिली तर काय करायचं? थालीपीठाची भाजणी घ्यायची किंवा तुम्ही मिक्स पीठं घेऊ शकता, ज्वारी, बेसन, गव्हाचं पीठ सगळं मिक्स करून घ्या. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, मसाले घालायचे, तीळ वगैरे घालायचे आणि त्यामध्ये या भाज्या घालायच्या. सुकी भाजी असेल तर ती भाजी आधी चांगली मिसळा आणि कोमट पाणी घालून त्याला मळून घ्या आणि त्याचे थालीपीठं करा. पण जर रस्सा भाजी असेल तर त्या भाजीमध्येच हे पीठ मळायचं आणि त्याचे थालीपीठं करायचे, चवीला खूप छान लागतात. मी लहानपणापासून हे खात आलेली आहे, एकदा करून बघा. याने भाज्या पण छान अशा संपल्या जातात आणि थालीपीठ चवीला खूप छान लागतं. आता तिसरा पर्याय एकदम कमालीचा आहे. तर बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये अन्न खराब होतं, शक्यतो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये किंवा अशी दमट हवा असेल तर लवकर भाज्या वगैरे खराब होतात किंवा भात वगैरे अगदी पटकन खराब होतो. तर या खराब झालेल्या अन्नाचं करायचं काय? किंवा बऱ्याचदा असं होतं की फ्रीजमध्ये काही वस्तू अशा मागे लपल्या जातात, आपल्या लक्षात येत नाही, एक्सपायरी डेट संपून जाते. जसं की गुलाबजामुन ठेवले, रसगुल्ले ठेवलेत, अशा वस्तू ज्यावेळी खराब होऊन जातात आपल्या लक्षात येत नाही. तर यावेळी याचं करायचं काय? कारण एकतर ते खराब झालेलं असतं, एक्सपायर झालेलं असतं, कोणाला देताही येत नाही.
किंवा आपल्याला प्राण्यांनासुद्धा ते देता येत नाही, कारण ते चुकीचं आहे. मग हे अन्न कचऱ्यामध्ये टाकून द्यायला मात्र आपल्याला जीवावर येतं, पण त्याशिवाय दुसरा पर्याय नसतो. मग यावेळी आपण या अन्नाचा वापर कसा करू शकतो, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म हे आपल्याला लहानपणापासून शिकवलं गेलेलं आहे आणि त्याला कचऱ्यामध्ये टाकायला आपल्याला अगदीच जीवावर येतं. पण आपण दुसरं काय करू शकतो, तर यापासून आपण खत बनवू शकतो. आता तुम्ही म्हणाल की आम्ही खत घरामध्ये कसं बनवायचं, तर सांगते. तर मध्यंतरी मला एका इंटरेस्टिंग मशीनबद्दल माहिती मिळाली, जे एकदम छोटंसं मशीन आहे, आपल्या घरातल्या छोट्याशा कोपऱ्यामध्ये अगदी सहज मावेल, ज्या मशीनचा वापर करून आपण घरच्या घरीच कंपोस्ट खत तयार करू शकतो. तर हे आहे ॲक्सी होम कंपोस्टिंग मशीन, ज्याचा वापर करून आपण भाजीच्या काड्या, शेंगेच्या, फळांच्या साली, सगळं उरलेलं खरकटं, खराब झालेलं अन्न या सगळ्यांपासून उत्तम खत तयार करू शकतो. आणि हे खत आपल्या गॅलरीमधील किंवा बागेतील किंवा सोसायटीमधील गार्डनमधल्या झाडांसाठी वापरू शकतो. तर लहानपणी एक तिसरी का चौथीच्या धड्यामध्ये आपल्याला शिकवलं होतं की घरच्या घरी कंपोस्ट खत कसं करायचं. तर अंगणामध्ये मोठा खड्डा खणायचा, त्याच्यामध्ये कचऱ्याचा थर, परत मातीचा थर, परत कचऱ्याचा थर, असे थर द्यायचे आणि त्यापासून आपण कंपोस्ट खत बनवू शकतो. पण आता फ्लॅट सिस्टीममध्ये अंगणच नाही आहे, तर आपण हे खत करणार कसं? तर त्यासाठी आपण या ॲक्सी होम कंपोस्टिंग मशीनचा वापर अगदी सहज करू शकतो. हे अगदी घरातल्या छोट्याशा कोपऱ्यामध्ये मावतं. आता हे वापरायचं कसं ते बघूयात. तर हे बघा, हे आपलं छोटंसं ॲक्सी होम कंपोस्टिंग मशीन दिसायला एकदम साधं सोपं आहे. याला फार काही नाही, सगळीकडून जाळी आहे, त्यामुळं व्यवस्थित व्हेंटिलेशन होतं. दुसरं म्हणजे याला असं हे झाकण आहे आणि याला असा छोटासा हँडल दिलेला आहे. तर पहिल्यांदा वापरताना आपल्याला कंपनीकडून हे 2 डबे सोबत मिळतात. याला म्हणतात बायोकल्चर, जे विरजण म्हणून काम करतं. जसं दह्याला विरजण लावतो हे अगदी तसंच काम करतं. पहिल्यांदा आपल्याला हे यामध्ये ओतायचं आहे. हे बायोकल्चर ओतलं की मग रोजच्या रोज आपल्या घरामध्ये जमा होणारा ओला कचरा, जसं की भाज्यांची देठं, उरलेलं अन्न किंवा निर्माल्य यामध्ये टाकत जायचं आहे. रोजच्या रोज कचरा टाकला की याला रोजच्या रोज हलवून घ्यायचं, 4 वेळा सरळ दिशेने आणि 4 वेळा उलट दिशेने. हे मात्र आपल्याला न चुकता करायचं आहे. बस कचरा टाकायचं, हलवून घ्यायचं, आपलं काम संपलं. भाज्यांचा कचरा असेल, देठं असतील तर शक्य असेल तर ती अशी हाताने बारीक तोडून किंवा कापून घाला, म्हणजे खत लवकर व्हायला सुरुवात होते. अगदी तशीच टाकली तरी चालतात, पण शक्य असेल तर कापून घाला. तर रोजच्या रोज कचरा जमा होत गेला की अंदाजे 20 ते 25 दिवसामध्ये कंपोस्ट खत तयार होते. तर मी काय केलं, 20 दिवस रोजच्या रोज कचरा टाकत गेले आणि त्याला हलवत गेले आणि त्यानंतर 5 दिवस मात्र मी कचरा टाकला नाही. 25व्या दिवसांनी आपण याला चेक करूयात. तर आपल्या कचऱ्याचं विघटन झालेलं आहे आणि आपलं हे कंपोस्ट खत तयार झालंय. जर यामध्ये शेवटी शेवटी टाकलेल्या कचऱ्याचं विघटन झालं नसेल तर तेवढा मात्र कचरा बाजूला काढता येतो आणि तोच कचरा आपण पुढच्या बॅचसाठी पुन्हा खत तयार करण्यासाठी वापरू शकतो.
आता हे जे तयार झालेलं खत आहे ते आपल्या घरातल्या कुंडीमधल्या झाडांना किंवा सोसायटीतल्या बागेमध्ये टाकू शकता. आणि हो, कंपनीकडून सुरुवातीला जे बायोकल्चरचे 2 डबे मिळालेत ना, ते आपल्याला परत परत मागवण्याची गरज नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, पुढचं खत तयार करण्यासाठी तयार खतापैकी 20% खत आपल्याला परत मशीनमध्ये टाकायचं आणि परत आपल्याला रोजच्या रोज कचरा टाकत जायचा आहे. तो जो जुनं कंपोस्ट असतं ना, तेच आपल्याला ॲज अ बायोकल्चर म्हणून मदत करतं, त्यामुळं वेगळं बायोकल्चर मागवत बसण्याची गरज नाही. तर अशा प्रकारे आपण घरच्या घरीच या कचऱ्यापासून कंपोस्ट तयार करू शकतो. आता याचे फीचर्स काय आहेत ते बघूयात. तर हे एकदम छोटं आहे, त्यामुळं घरातल्या कोपऱ्यात अगदी सहज मावतं. साईडला अशी छिद्र आहेत, त्यामुळं व्हेंटिलेशन चांगलं होतं, कचऱ्याचा वास येत नाही, कुठलाही मेंटेनन्स नाही आहे, इलेक्ट्रिसिटीची गरज नाही आणि हे बायोकल्चर आपल्याला पुन्हा पुन्हा विकत घेण्याची गरज नाही. आणि याच्यासोबत हे युजर मॅन्युअल मिळालं आहे, याच्यावर अगदी व्यवस्थित माहिती दिलेली आहे. वापर करायला घेण्याच्या आधी हे एकदा नक्की वाचून घ्या. काही अडचण असेल तर ॲक्सीचा सपोर्ट ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हीवर उपलब्ध आहे. त्यामुळं तुम्हालाही निसर्गाला मदत करायची, आपली माती नैसर्गिक बनवायची आहे, ते सुद्धा स्वयंपाकघरातील उरलेल्या अन्नाचा किंवा कचऱ्याचा वापर करून, तर ॲक्सी वापरा आणि उरलेल्या अन्नाचा आदर करा. तर हे ऑर्डर कसं करायचं, तर ॲक्सी होम कंपोस्टिंग मशीन तुम्ही Amazonवरून ऑर्डर करू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि हो, जर तुम्ही समोर दिलेल्या नंबरवर कॉल करून हे ॲक्सी कंपोस्टर ऑर्डर केलं तर आपल्या सरिताज किचनच्या व्ह्युअर्सला खास 20% डिस्काउंट मिळणार आहे, त्यामुळे आजच ऑर्डर करा. आता चौथा पर्याय बघू. समजा आपल्याकडे भरपूर पांढरा भात राहिला आहे, पण आपल्याला त्याला परतून वगैरे खायचं नाही आहे, तर त्या भाताचा आपण अजून काय करू शकतो? तर हा उरलेला भात असतो, त्याच्यातच बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, ठेचलेला लसूण, थोडीशी ठेचलेली हिरवी मिरची किंवा मिरची पावडर, तीळ आणि गरज लागले तर मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालायचं, याचे छोटे छोटे सांडगे तोडायचे, हे सुकवायचे. हे सांडगे सुकले की डब्यामध्ये भरून ठेवले तर महिनाभर टिकतात, पाहिजे तेव्हा तळून खाऊ शकता. आता पाचवा पर्याय, समजा आपल्याकडे डाळ राहिलेली आहे किंवा आमटी राहिलेली आहे, तर याचं आपण काय करू शकतो? तर अगदी पहिल्याप्रमाणे थालीपीठाला सुद्धा डाळ आणि आमटी वापरू शकतो, पण आपण याचे पराठे सुद्धा करू शकतो. मग उरलेली डाळ भाजी असेल, रस्सा भाजी, तर याचे पराठे खूप छान लागतात. काय करायचं, गव्हाचं पीठ, त्यामध्ये थोडंसं बेसन घालायचं, कांदा, कोथिंबीर, मसाले, तीळ वगैरे घालायचे आणि या डाळीमध्येच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जसं गरज लागेल तशी डाळ वाढवत जायची, याला मळायचं आणि यापासून आपण छान मऊ लुसलुशीत पराठे करू शकतो. तर अशा प्रकारे आज आपण इथं उरलेलं अन्न किंवा खराब झालेल्या अन्नापासून काय करायचं किंवा त्याचा सदुपयोग कसा करायचा हे बघितलं. तर यामध्ये मी तुम्हाला 4 पर्याय जे अगदी घरगुती दिलेले आहेत आणि पाचवा पर्याय आहे ॲक्सी होम कंपोस्टिंग मशीन. अन्न खराब वगैरे झालं तर ते कचऱ्यामध्ये जर तुम्हाला टाकून द्यायला जीवावर येत असेल तर तुम्ही ॲक्सी होम कंपोस्टिंग मशीन आजच खरेदी करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा समोर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉल करूनसुद्धा ऑर्डर करू शकता. तर I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. या उरलेल्या अन्नाचं काय करायचं या tips आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.